अंगावरची हळद ओली,सीमेवर हजर राहण्यासाठी जवानाला काॅल, नववधू म्हणाली माझं कुंकू पाठवतेय. लग्न झाल्यानंतर सर्वांना सुखी संसाराची आवड निर्माण होते. लग्नानंतर फिरायला जाणं, आपल्या आयुष्यभराच्या जोडीदारासोबत वैवाहिक जीवन सुखानं जगणं हे प्रत्येकाला आवडतं. मात्र जवान मनोज पाटील यांचं पाच मे रोजी लग्न झालं आणि आठ तारखेला त्यांना देशसेवेसाठी तात्काळ हजर राहण्याचा कॉल आला. कुठलाही विचार न करता मनोज पाटील यांच्या अंगावरची हळद ओली असतानाच हातावर रंगलेल्या मेहंदीसह जवान आज देशाच्या संरक्षणासाठी रवाना झाले. देशात युद्धजन्य परिस्थिती असल्यानं जवानांना त्वरित बोलावणं आलंय. जवानांनीही देशाच्या कर्तव्याला प्राधान्य देत तडक सीमेवर जाण्यासाठी निर्णय घेतला. लग्नाची मनोहर स्वप्न, आयुष्यभराच्या जोडीदारासोबत फिरण्याचं नियोजन, भविष्याबाबतच्या कल्पना या सर्व गोड क्षणांना तिलांजली देऊन सोमवारी पाच मे रोजी लग्न झालेला मनोज ज्ञानेश्वर पाटील राहणार खेडगाव नंदी हा जवान हळदीचा रंग अंगावर असतानाच कर्तव्य बजावण्यासाठी आज सीमेवर रवाना झाला. पाचोरा तालुक्यातील नाचनखेडे येथील रामचंद्र पाटील यांची कन्या यामिनी हिच्याशी खेडगाव नंदीचे येथील ज्ञानेश्वर लुबान पाटील यांचा मुलगा मनोज याचं लग्न ठरलं. लग्नासाठी सुट्टी घेऊन मनोज गावी आले होते. पाचोरा इथं लग्न समारंभ आटपत नाही तोच मनोज यांना कर्तव्याच्या ठिकाणी त्वरित बोलावणं आलंय.